हे मित्रांनो, नमस्कार. कशा आहात आपण सर्वजण? I hope मजेत असाल. तर मी वनरक्षक मंदाकिनी, मी आपल्यासाठी वनरक्षक भरती 2023मध्ये वनरक्षक भरतीचा कट ऑफ लिस्ट किती लागेल याबाबतचा माझा एक अंदाज आपल्याशी शेअर करणार आहे. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओला काल कॉमन एक कमेंट्स होती की मॅडम तुम्ही तुमचा अंदाज किती कट ऑफ लागेल याबाबत तुमचा एक अंदाज सांगा किंवा तुम्ही त्याबद्दल एक व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, तुमच्या आग्रहाखातर मी आजचा हा व्हिडिओ आणला आहे. तर वनरक्षक भरतीमधील एक सगळ्यात अवघड जी टेस्ट होती ती अवघड टेस्ट तुम्ही पार केली आहे. म्हणजे वनरक्षक भरतीमधील जी ऑनलाईन परीक्षा होती ती ऑनलाईन परीक्षा तर तुम्ही दिले आहेत. ऑनलाईन परीक्षेची गुणवत्ता यादी तर काही प्रकाशित झाली नाही, परंतु एक त्यांची ॲन्सर की आली होती किंवा ॲन्सर शीट आली होती, उत्तरपत्रिका, त्याच्या हिशोबाने आपण आपला स्कोअर तर निश्चित केला आहे, आपल्याला आपला स्कोअर माहिती झाला आहे. तर मित्रांनो, हीच खूप अवघड टेस्ट होती की जी आपल्या हातात नव्हती, कारण पेपरमध्ये कोणते प्रश्न येणार आहेत किंवा कशा प्रकारचे प्रश्न येणार आहेत याची तर आपल्याला माहिती नसते. त्याच्यामुळे तुम्ही अर्धी वनरक्षक भरती तर तुम्ही पार केली आहे मित्रांनो. तर आता आपण तुमचा जो तुम्ही तुमच्या उत्तरपत्रिकेनुसार तुमचा एक स्कोअर निश्चित केला आहे तोच स्कोअर पकडू, कारण ह्या भरतीमध्ये नॉर्मलायझेशन होईल न होईल याची काही गॅरंटी सांगता येत नाही. कारण हा आपण लेखापालचाच आपला रिझल्ट बघितला मित्रांनो, त्याच्यामध्ये त्यांनी आपली घोर निराशा केली, कारण त्यांनी एकदम सरसकटच त्यांची गुणवत्ता यादी प्रकाशित करून दिली. त्याच्यामुळे आपण आपल्या वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा नॉर्मलायझेशन होईल की नाही याची गॅरंटी आपण देऊ शकत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्हाला तुमच्या परीक्षेचा किंवा तुमच्या उत्तरपत्रिकेनुसार किती स्कोअर आला आहे, तो किती मार्क्स पडले आहेत ते तर तुम्हाला माहिती आहे. तर आपण तोच स्कोअर सध्या पकडून चालू. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, मी टेलिग्रामला पण चेक केलं आणि मी बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांना विचारलंसुद्धा किंवा मला कमेंट्समध्ये मुलं सांगतात की मॅडम मला इतके मार्क्स आहेत वगैरे. तर त्याच्यावरून मी एक माझा अंदाज सांगते की 80, 90, 100 याच्यापेक्षा जास्त मार्क्स घेतलेले मुलं नाही आहेत. आणि हे जे 80, 90, 100 घेणारेही मुलं कोणते आहेत मित्रांनो, की हे तासन तास लॅबमध्ये बसून अभ्यास करणारे मित्र आहेत, जे की ग्राउंडवर त्यांची प्रगती जशी अभ्यासात प्रगती आहे तितकी ग्राउंडवर त्यांची प्रगती नाही आहे मित्रांनो. तर तुम्ही मला काय म्हणायचं आहे तुम्ही हे समजू शकतच असाल. तर मित्रांनो, जे परीक्षेमध्ये चांगले आहेत किंवा अभ्यासामध्ये चांगले आहेत असे विद्यार्थी ग्राउंडला कमी घेणार आहेत, आणि जे ग्राउंडमध्ये टॉप करणारे विद्यार्थी आहेत त्यांचा पेपर थोडा म्हणजे मीडियम लेवलचा असतो, म्हणजे ते 70, 75 असे मार्क्स घेणारे ते मित्र असतात जे रनिंग खूप चांगली मारतात. पण एखादीच असा कोणी शेर असेल की जो पेपरमध्येही चांगला आहे आणि जो रनिंगमध्येही चांगला आहे, तर त्याची तर निश्चितच वनरक्षक भरती आहे मित्रांनो. आता असं आहे की तुम्ही जे पण विद्यार्थी ग्राउंडमध्ये जास्त मार्क्स घेतील ते विद्यार्थी या ठिकाणी वनरक्षक होणार आहेत, हे तर निश्चितच आहे. कारण आता जी समोरची प्रोसेस असेल, कागदपत्राची बी जी टेस्ट असेल ती पण आपली पात्रता टेस्ट आहे, कारण त्याच्यामध्ये कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत हे आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यामध्ये यांच्याकडे आहेत की नाही येस नो अशा प्रकारची टीक त्या ठिकाणी केले जाते, त्याला मार्क्स नसतात, ते फक्त पात्रता आहे. आणि त्याचप्रमाणे आपली जी 25 किलोमीटर किंवा 16 किलोमीटर जी चालण्याची टेस्ट आहे ती चालण्याची टेस्टसुद्धा पात्रताच आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला 4 तास वेळ दिलेला आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी 2 तासात या, 3 तासात या किंवा तुम्ही 4 तासात कंप्लीट करा, ते फक्त तुम्ही पात्र झाले असाच त्या ठिकाणी उल्लेख करणार आहेत, त्याचे तुम्हाला मार्क्स नाहीत. त्याच्यामुळे ही जी भरती तुमची ठरणार आहे, एक तर तुमचे पेपर्सचे मार्क आणि प्लस त्याच्यामध्ये तुमचे रनिंगचे मार्क्स हेच प्लस होणार आहे आणि त्याच्यानुसार तुमचा स्कोअर ठरून त्या ठिकाणी cutt off लागणार आहे. तर मित्रांनो, आपण कट ऑफबाबत चर्चा करायची झाली तर मी तुम्हाला सांगते की हे जे चांगले मार्क्स घेणारे मुलं म्हणजे 80, 90 किंवा 100 आपण असा हा स्कोअर पकडून चालू. आणि ह्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड किती आहे आपल्याला माहिती आहे, कारण ह्या वर्षी ग्राउंड तर म्हणजे ह्या वर्षीच नाही, वनरक्षक भरतीच्या ग्राउंडचा टायमिंगच तसा आहे, रनिंगचा टायमिंग इतका हाय असल्यामुळे आउट ऑफ मार्क्स घेणं तर बऱ्याच साऱ्या मुलांना शक्य नाही आहे. त्याच्यामुळे जरी जास्तीत जास्त मार्क्स घेणारे जरी मुलं असतील तरी ते मुलं किती घेणार आहेत, 60-70 ह्या कोट्यामध्येच राहणार आहेत. कारण 17 मिनिटामध्येच येणं आणि 12 मिनिटामध्येच येणं रनिंग हे तर शक्य नाही आहे मित्रांनो, कारण आउट ऑफ मार्क्स तर आतापर्यंत घेणारे फक्त 1-2च असे बहादर दर भरतीमध्ये निघतात. त्याच्यामुळे मी असे 1-2 व्यक्तींचे म्हणजे हे नाही करत, कारण आपण जसे सर्वसामान्य साधारण जो आहे आपला त्याच हिशोबानं कट ऑफ लिस्ट लागणार आहे. कारण 1-2 मुलं तर हे ओपनमध्ये जातील किंवा त्यांनी 1-2 जागा त्यांच्या तर पटकवूनच आहे त्यांना, ते तर खात्रीच आहे. तर मित्रांनो, आपण 60-70 हे गुण आपण रनिंगसाठी त्यांचे पकडू. तर तुम्ही पहा, 80 जे मुलं पेपरात घेतले आहेत तर असे 80 घेणारे मुलं समजा 60 80 पेपर्समध्ये मार्क्स घेणारे मुलं पहा आणि त्या मुलांचं जर रनिंगमध्ये त्यांनी 60 मार्क्स मिळवले तर त्यांचं टोटल किती होऊन राहिलं, 140 मित्रांनो. तर अशाच प्रकारची गत आहे मित्रांनो. ज्यांचा पेपर 80 आहे, ज्यांचा पेपर 90 आहे, हे तर आउट ऑफ रनिंगमध्ये घेऊ शकणार नाही आहेत आणि जर तरी ते ओपनमध्ये जातील किंवा जी एखादी टॉपची जागा आहे ती त्यांना भेटून जाईल. परंतु जे त्याच्यानंतरचे जे आहेत मुलं किंवा जी कट ऑफ लिस्ट आपली लागेल, तर माझ्या हिशोबानं तर ती कट ऑफ लिस्ट आपली तुम्ही 80 जर तुम्हाला पेपर्समध्ये असतील तर 60-70ही तुमच्यासाठी इनफ आहेत मित्रांनो. कारण 140, 150 अशा प्रकारचा कट ऑफ मुलांसाठी जर म्हटलं मेलसाठी तर 150, 155 हा कट ऑफ खूप झाला. आणि जर त्याच ठिकाणी फिमेल असतील, मुली असतील तर मुलींना तुमचा पण cutt off 140, 45, 150, एखादीच कोणी शेरणी असेल तर तिचा होऊ शकतं की 155पर्यंत म्हणजे तिचं स्कोअर झाला आहे आणि तिला वनरक्षकाची जागा भेटली आहे. तर मित्रांनो, माझ्या हिशोबानं जर तुम्हाला सांगायचं झालं तर मला तरी असं वाटतं की तुम्ही 80 मार्क्स घेतले आहेत, तुम्ही 90 मार्क्स घेतले आहेत किंवा तुम्ही एखाद्याने 100 किंवा 106 अशा प्रकारचे जर मार्क्स घेतले आहेत तर अशा विद्यार्थ्यांनी तुम्ही 50, 60 आणि 70 इथपर्यंत तुम्ही ज्यांचे मार्क्स कमी आहेत, ज्या मित्रांनी 80पर्यंत मार्क्स घेतले आहेत अशा मित्रांनी तुम्ही कमसे कम 60च्या वर तरी रनिंगमध्ये कवर करा तुम्ही, तरच तुमचं वनरक्षक भरतीमध्ये फ्युचर आहे मित्रांनो. नाहीतरी मग तुमच्यासमोर जे जातील ते तुमची जागा पटकवतील हे तर निश्चित आहे. आणि ज्यांचा स्कोअर 90 वगैरे आहे अशा मित्रांनी तुम्ही 60पर्यंत किंवा 60 किंवा 60च्या वर 65 इतकं जरी तुम्ही ग्राउंड मिळवलं तरी ते तुमच्यासाठी भरपूर आहे. तर मित्रांनो बघा, तुमचं जर टोटल तुमच्या म्हणजे उत्तरपत्रिकेनुसार तुम्ही जो स्कोअर काढला आहे तो आणि तुम्हाला रनिंगमध्ये किती मार्क्स येतात हा याचे मार्क्स जर तुम्ही एकत्रित केले आणि तुमचा स्कोअर जर 150, 155 आणि मुलांसाठी जास्तीत जास्त समजा 55, 155, 60 असा जर होत असेल तर मित्रांनो तुम्ही वनरक्षक भरतीमध्ये वनरक्षक पदासाठी पात्र व्हाल अशा प्रकारचा माझा तरी अंदाज आहे. तर मित्रांनो तुम्हाला कसं वाटतं किंवा तुम्हाला किती वाटतं की कट ऑफ लिस्ट किती लागेल किंवा ज्यांनी वनरक्षक भरतीची जागा पटकवणार आहेत अशा व्यक्तींचा स्कोअर किंवा टोटल त्यांची किती असणार आहे, असा जर तुमचा काही अंदाज असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला तुमचं जे मत आहे ते तुम्ही कमेंट्समध्ये मला शेअर करू शकता. तर मित्रांनो हा एक माझा अंदाज आहे की मुलींना तुम्ही 150पर्यंत आणि मुलांना तुम्ही 155, 150 अशा प्रकारचा तुम्ही स्कोअर घ्या. आणि मग शेवटी तर काय, मग ज्या प्रकारे तुम्ही मार्क्स घेणार आहेत किंवा जशी तुमची लिस्ट लागणार आहे, जशी निवड समिती तुमची निवड करणार आहे त्या हिशोबाने तर मग आपल्याला सगळ्यांना लिस्ट लागल्यावर समजूनच येईल. तर मित्रांनो हाच माझा एक अंदाज आहे की मला तरी वाटतं की 150, 155 असा आपला स्कोअर जाईल आणि अशा प्रकारची कट ऑफ लिस्ट लागेल. तर नक्कीच मित्रांनो तुम्ही तुमचा अंदाज किंवा तुमचा अनुभव, तुम्ही तुमचा अंदाज किंवा तुमचं एक मत मला कमेंट्समध्ये लिहून सांगा, आपण त्याबद्दल कमेंट्समध्ये बोलूच. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी अशीच वनरक्षक भरतीबद्दल नवनवीन माहिती किंवा माझे एक्सपिरियन्स किंवा मला जी पण माहिती भेटेल ती तुमच्यासाठी मी नक्कीच घेऊन येत जाईल आणि तुमच्याशी शेअर करत जाईल. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओला.